धारावीच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की अनेक वर्ष म्हणजे कधीतरी पंतप्रधान राजीव गांधी आले होते त्या काळामध्ये धारावीच्या संदर्भात राजीवजींनी सांगितलं आणि आम्ही आता पुनर्विकास करणार अशा प्रकारचा विषय झाला, पण काही त्याच्यामध्ये झालं नाही. पण आपण दोन हजार चौदा मध्ये सरकार आल्यानंतर धारावीच्या संदर्भातले सगळे निर्णय घेतले, त्याचं टेंडर केलं, मग ते टेंडर मध्यंतरीच्या आघाडी सरकारने रद्द केलं. ठीक आहे, त्याचे काय कारण असतील. पुन्हा शिंदे साहेब आले, पुन्हा आपण नव्याने त्याचं वर्किंग केलं, पुन्हा टेंडर केलं. आज धारावीचं रिडेव्हलपमेंट आपण सुरू केलं आहे. आणि आपण विचार करा, आज जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजणारे तीन किंवा चार शहरं अशी आहेत की जे दहा लाखाच्या वर पॉप्युलेशनचे शहर आहेत आणि एकटं धारावी जी आहे हे दहा लाखाच्या वरच्या पॉप्युलेशनचं किंवा तेवढ्या पॉप्युलेशनचं अशा प्रकारचं तो एक ॲग्लोमरेशन आहे किंवा एक स्लम आहे. आज त्याचा पुनर्विकास करणं म्हणजे अक्षरशः एक नवीन शहर बसवणं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि धारावीचा पुनर्विकास करताना आम्ही हा निर्णय केला की पात्र अपात्र विषयच ठेवायचा नाही, कारण शेवटी इतक्या मोठ्या प्रमाणात अपात्रांना जर आपण काढलं, कुठेतरी जाऊन झोपडपट्टीच बसवणार, त्यापेक्षा त्यांना आपण कोर्टाची अडचण होती तर कोर्टातनं मार्ग काढून त्यांनाही आपण रेंटल हाऊसिंगमध्ये घर देऊ आणि बारा वर्षाने ते घर त्यांच्या नावाने करू. अशा प्रकारे सर्वांना पात्र करून आज धारावीचं काम आपण सुरू करतो. आणि धारावीमध्ये सगळ्यात महत्वाचं हे आहे की जो पात्र आहे त्याला त्याच ठिकाणी पूर्ण आपण त्याचं पुनर्वसन करतोय, त्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा देतो आहोत. आणि या सगळ्या सुविधा देताना धारावीचा विचार आम्ही या प्रकारे केला की धारावी ज्यावेळेस त्याचा पहिला प्लॅन आपण घेऊन बसलो होतो त्यावेळेस मी सांगितलं की धारावीला केवळ एक झोपडपट्टी समजू नका, धारावी हे आर्थिक विकासाचं केंद्र आहे. ज्या प्रकारच्या आर्थिक गतिविधी धारावीमध्ये चालतात त्या कदाचित कुठल्या एखाद्या इंडस्ट्रियल क्लस्टरमध्ये देखील चालत नाही. धारावीमध्ये चालणारं चामड्याचं काम, तिथलं पॉटरीचं काम, तिथलं खाद्य संस्कृतीचं काम, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिफॅक्ट्सचं काम हे इतक्या मोठ्या प्रमाणात धारावीमध्ये होतं की ते जर आपण त्या ठिकाणी त्याचं जे काही एक नेचर आहे ते जर आपण बदललं आणि याला नुसतं लोकांना घरं देतो म्हणून सांगितलं, धारावी कधीच यशस्वी होणार नाही. या घरांसोबत त्यांचा व्यवसाय जोडला, या घरांसोबत त्यांचं त्यांची जी कलाकारी आहे ती सगळी जुडलेली आहे, त्यांच्यातला जो काही व्यवसाय आहे तो त्याच्याशी जुडलेला आहे. आणि म्हणून त्याकरता इथेच आपल्याला चांगल्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील. इथे जर चांगलं लेदरचं काम होतं तर लेदरची सगळी व्हॅल्यू चेन ही तिथे तयार करावी लागेल आणि ही केल्यानंतर पाच वर्षापर्यंत त्यांच्याकडनं कुठले टॅक्सेस आपण घ्यायचे नाहीत, त्यांना मोफत अशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे आपला जो काही त्या ठिकाणी जीएसटी वगैरे आहे त्यातनंही सूट द्यायची अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. आणि त्यामुळे आज केवळ एक धारावीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये केवळ एक स्ट्रक्चर उभं होणार नाही आहे, तर धारावीमध्ये एक अतिशय व्हायब्रंट अशा प्रकारची औद्योगिक वसाहत देखील उभी होते, जी औद्योगिक वसाहत खऱ्या अर्थानं हजारो लोकांच्या हाताला काम देणार आहे आणि हजारो लोकांचं जीवन देखील त्या ठिकाणी बदलणार आहे.